दक्षिण कोरिया इथं एशियन स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत Kolhapur च्या तेजस्विनी कदम हिनं भारतीय संघाचं नेतृत्व केलं. तिनं रौप्य पदकाची कमाई केली आहे. नुकतंच तिचं Kolhapur आत आगमन झालं. तिचं जल्लोषी स्वागत करत मिरवणूक काढण्यात आली.
जिल्हा स्केटिंग असोसिएशनच्या डॉक्टर बापूजी साळुंखे स्केटिंग प्रशिक्षण केंद्राची खेळाडू तेजस्विनी कदम हिनं दक्षिण कोरियामधील एशियन स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत रौप्य पदक पटकावलंय. शनिवारी तेजस्विनीचं Kolhapur आत आगमन झालं. दसरा चौकात तिचं फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आलं. या स्पर्धेत चमकदार कामगिरी करत तेजस्विनीनं शाहू नगरीची उज्ज्वल परंपरा कायम ठेवल्याचं ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी सांगितलं. त्यांच्यासह जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सरस यांनी तेजस्विनीचं कौतुक केलं. त्यानंतर शहराच्या मुख्य मार्गावरून तेजस्विनीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राष्ट्रीय स्केटिंग प्रशिक्षक महेश कदम, राष्ट्रीय कोच भास्कर कदम, शिल्पा वणकुद्रे, शांताबाई कदम, सुप्रभा कदम, रामचंद्र कदम, पियुषा सुतार, योगिता घोरपडे, अश्विनी मेथे, ॲडव्होकेट आचल रणदिवे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.